कालपासून राज्यात अनेक ठिकाणं पावसानं हजेरी लावली असून राज्यातील बीड, जालना, जळगाव या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाल्याच्या बातम्या आपल्यासमोर होत आहेत. या जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूरस्थिती निर्माण झाल्याची माहितीही समोर येते आहे. या जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली असताना solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा कालपासून जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. सातत्यानं पाऊस सुरू आहे, त्यामुळं आपल्या सर्वांचं लक्ष हे उजनी धरणातून काय पाणी सोडलं जाते का याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. कारण दौंडवरून जर आवक वाढली तर ती आ-, आलेली आवक ही उजनी धरणातून थेट भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडली जाणार आहे. मात्र आपल्या सर्वांसाठी दिलासादायक बातमी आहे की सध्या तरी उजनी धरणातून कोणत्या प्रकारचा विसर्ग वाढवण्यात आलेला नसून उजनी धरणातून आज सायंकाळी सहा वाजता जो विसर्ग सोडला जातोय तो विसर्ग हा दहा हजार सहाशे क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात आला आहे, जो दुपारी तीन वाजता पंधरा हजार क्युसेक्स इतका होता. दुपारी तीन वाजता जी आपण, अ, अपडेट पाहिली तर त्यामध्ये दौंडची जी आवक होती ती दौंडची आवक ही सात हजार तीनशे नऊ क्युसेक्स इतकी होती. मात्र कदाचित, आ, पुण्याचा जो पाऊस आहे किंवा घाटमाथ्यावर जो काही पाऊस पडतोय त्याची परिस्थिती पाहिली तर कदाचित उद्या सकाळी किंवा सायंकाळपर्यंत दौंडची आवक कदाचित वाढू शकते.